दंडवत प्रणाम. आज आपण लीळांचं वाचन करणार आहोतच. गेले काही दिवसापासून आपला हा उपक्रम सुरू आहे, परंतु थोडंसं तंत्रज्ञानाच्या साह्याने थोडासा बदल आज करण्यात येत आहे. आजपर्यंत आपण फक्त ध्वनी ऐकत होतो, पण आज ध्वनी आणि चित्र दोन्हीच्या माध्यमातून आपण लीळा समजावून घेणार आहोत आणि म्हणून हा प्रयत्न नक्की आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. तर आपण ऐकूया लीळा. काल आपण मनसळ आणि रामटेकला सर्वज्ञ आले, तिथे थांबले, तिथल्या बोनेबाई यांनी स्वामींची व्यवस्थितपणे सेवा केली असा आपण ऐकलेला आहे. तो ब्राह्मण तिथे यायचा, तो पुजारी तिथे यायचा आणि देवाची सेवा करायचा आणि कशा पद्धतीने तिथे राहिले भगवंत ते आपण ऐकलं. आज पुढील लीळा आपण ऐकणार आहोत. हे गोष्टी गोसावी लखोदेवबावरी हिवरळीये सांगितली. ही गोष्ट सर्वज्ञांनी ही गोष्ट घडलेली घटना लखोदेवबावर सांगितलेली हिवरळीला. सर्वज्ञ म्हणितले, बाई येथेच्या नामापासून वेधू का स्थानापासून वेधू? सर्वज्ञ म्हणतात की आमच्या नामापासून वेध आहे किंवा स्थानापासूनही वेध आहे. नामवेद आणि स्थानवेद हे अतिशय महत्त्वाचे आपल्या संप्रदायामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये मानलेले आहेत. सर्वज्ञ म्हटले, बाई ब्राह्मणू एकू ओट्यावरी बैसून अनुष्ठान करू वैसे की अनुष्ठान करू विसरे आणि सुखची होय. ज्या रामटेकला भगवंत राहिले त्या ओट्यावर भगवंत राहिलेले होते, थांबलेले होते, बसलेले होते. बराच दिवस त्यांनी तिथे मुक्काम केलेला होता. सर्वज्ञ गेल्यानंतर त्या ओट्याची पूजा तिथला पुजारी सर्वज्ञांची जशी पूजा करत होता तशीच पूजा तो तिथला पुजारी आधी यायचा, भगवंताच्या त्या ओट्याची पूजा करायचा, पुष्प अर्पण करायचा, पाणी अर्पण करायचा आणि दुपारती मंगळारती करून मग त्या देवतेच्या पूजेला जायचा. एक दिवस झालं काय की एक ब्राह्मण अचानकपणे, ज्याला माहिती नाही काही नाही, असा एक ब्राह्मण आला आणि त्या ओट्यावरच बसला. आणि ओट्यावर बसल्यावर त्याला सुखप्राप्ती आली, स्थिती आनंद व्हायला लागलेला आहे. कुठलाही बाकीचे अनुष्ठान तो विसरायला लागला, पण सुख अतिशय आनंदाची प्राप्ती त्याला होत होती आणि सुखी तो होऊन बसलेला होता. आणि तेवढंच झालं काय की तो ब्राह्मण पुजारी जो होता तो आलेला आहे ओट्याची पूजा करण्यासाठी आणि त्यानं ब्राह्मणाला म्हटलं की थोडंसं बाजूला सारखा इथून उठा, मला पूजा करायची आहे. आणि मग असं म्हटल्यानंतर तो ब्राह्मण उठला, बाजूला उभा राहिलेला आहे. बडवा ओटा उदके शिंपला, त्या पुजाऱ्यानं छानपैकी त्या ओट्यावर शिंपलेला आहे, पाण्यावर शिंपलेला आहे, स्वच्छ केलेला आहे पाण्याने.